बावीस मार्चपासून आयपीएलला सुरुवात. रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर आणि कोलकाता नाईट रायडर्स यांच्यामध्ये होणार पहिला सामना. तर मित्रांनो, असे बोलले जात होते की तेवीस मार्चपासून आयपीएल होणार आहे, परंतु बीसीसीआयने काल स्पष्टच केले आहे की बावीस मार्चपासून आयपीएल होणार आहे आणि आयपीएलचा पहिला सामना हा defending champion Kolkata Knight Riders आणि विराट कोहलीची रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये खेळवला जाणार आहे. तर आयपीएलचा दुसरा सामना ही सनरायझर्स हैदराबाद विरुद्ध राजस्थान रॉयल्स या दोन टीमामध्ये होणार आहे, हेही स्पष्ट केले आहे. आणि आयपीएलचा फायनल देखील ईडन गार्डन कोलकाता या ग्राउंडवरती खेळवला जाणार आहे, हे देखील स्पष्ट केले आहे. क्रिकबझच्या वृत्तानुसार हे सर्व स्पष्ट झालेले आहे. नंतर आयपीएलचा क्वालिफाय वन सामना आणि इलिमिनेटर सामना हा राजीव गांधी स्टेडियम हैदराबाद येथे खेळवले जातील. नंतर गुवाहाटी हे राजस्थानचे दुसरे होम ग्राउंड असेल, तिथे राजस्थान रॉयल्स विरुद्ध चेन्नई सुपर किंग्स हा सामना होऊ शकेल, हेही स्पष्ट केले आहे. नंतर धर्मशाला ही पंजाबचे दुसरे होम ग्राउंड असेल, असेही सांगण्यात आलेले आहे. तर आयपीएल दोन हजार पंचवीसचा पहिला सामना हा कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन्ही टीमामध्ये होणार आहे, हे सांगितले. तर यावर्षी आयपीएलमध्ये खूप धमाका असणार. आयपीएलमध्ये यावर्षी रॉयल चॅलेंजर्स बेंगलोरने गेल्या दोन दिवसातच आपला कॅप्टन अनाऊन्स केला आहे. त्याने रजत पाटीदारला कॅप्टन केले आहे. रिषभ पंत हा यावर्षी सर्वात महागडा खेळाडू आहे. रिषभ पंतला लखनौ सुपर जायंट्सने सत्तावीस करोड रुपयाला आपल्या टीममध्ये गेले घेतले आहे. तर के एल राहुल, लखनौचा के एल राहुल दिल्लीकडे गेलेला आहे आणि दिल्लीचा रिषभ पंत यावर्षी लखनौकडे गेलेला आहे. तर दिल्लीने अजूनही कॅप्टनशी कॅप्टन्सीची घोषणा केलेली नाही, परंतु रिषभ पंत हा कॅप्टन असणार आहे. आणखी श्रेयस अय्यरला सव्वीस करोड पंच्याहत्तर लाखमध्ये पंजाबने घेतलेले आहे आणि त्याला कॅप्टन देखील केलेलं आहे. तर कोलकाता नाईट रायडर्सचा कॅप्टन देखील अजून अनाऊन्स झालेला नाही. बावीस मार्चपासून आयपीएल सुरू होणार आहे. तर पहिला सामना हा कोलकाता नाईट रायडर्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर या दोन टीमामध्ये खेळवला जाणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, पहिला सामना कोणती टीम जिंकेल? आपणास काय वाटते, कोणती टीम पहिल्या सामन्यामध्ये जिंकेल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपणास व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवरती आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मराठी बांधवापर्यंत शेअर करा.